CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मेहकरात प्रविण गायकवाडांवरील हल्ल्याविरोधात भव्य निषेध आंदोलन. संभाजी ब्रिगेड सहित मुस्लिम, बुद्धिस्ट संघटना व राजकीय पक्ष रस्त्यावर. मेहकरमधील जिजाऊ चौक येथे संभाजी ब्रिगेड सामाजिक प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील अक्कलकोट येथे झालेल्या जीवघेणा हल्ल्याविरोधात भव्य निदर्शन करत आंदोलन करण्यात आले. प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी अंगावर शाईफेक करत जीवघेणा हल्ला केला. यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या येथील स्थानिक पदाधिकाऱ्यांमुळे प्रवीण गायकवाडांच्या जीविताला हानी होताना वाचली. हा हल्ला सरकार पुरस्कृत होता, अशी भूमिका गायकवाड यांनी हल्ल्यापश्चात दिली. त्यामुळे सरकारच्या निषेधार्थ मेहकर येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंह विद्यार्थी परिषद, भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ, जमीअत उलेमा हिंद, जमाते इस्लाम हिंद, भीमशक्ती संघटना, BS4, गरीब ग्रेड संघटना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस शरद पवार, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, छात्र भारती विद्यार्थी संघटना तसेच अनेक शिवप्रेमी बांधवांच्या उपस्थितीत रस्त्यावर उतरत निदर्शने व आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व संघटना व पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने तहसील कार्यालयामार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे निवेदनाद्वारे सदर प्रकारातील दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा संबंध महाराष्ट्रभर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल, असा इशारा तमाम पक्ष संघटनांच्या वतीने देण्यात आला. यावेळी परमानंद गारोळे, विश्वनाथ बाहेकर, विलास तेजनकर, पांडुरंग पाटील, दत्ता पाटील घनवट, ॲडव्होकेट विष्णू सरदार, अशोक तुपकर, भागवत जाधव, माधव ससाणे, योगेश निकस, मोहम्मद जावेद, सत्तार शाह, अफसर शाह, कैलास सुखदाणे, भानुदास पवार, शंकर चांगाडे, विजय चव्हाण, गजानन मेटांगळे, मुरलीधर निकाळजे, गजानन चेके, नितीन पिसे, गजानन पवार, राजिक शहा, कादर शहा, युकुस पटेल, विलास ठोकरे, संतोष आखाडे, भास्कर कंकाळ, जगदीश एखंडे, विनोद दांदडे, अनिल म्हस्के, संतोष निकस, आकाश निकम, राजू गवई, गोपाल देशमुख, विकास तेजनकर, माधव निकम, गणेश धांडे, वासुदेव कोधाडे, नारायण सदार सहित शेकडो शिवप्रेमी व समविचारी बांधव उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.